समाजाकडनं हीच अपेक्षा आहे की त्यांनी थोडा तरी बोध घ्यावा घेणार नाहीत प्रत्येकाला वाटतं आपण जे करतो तेच करेक्ट असतं पण बारीकसा बोध जरी घेतला आणि त्यांच्या आईवडिलांनी म्हणजे मुलाकडच्या आईवडिलांनी किंवा मुलीकडच्या आईवडिलांनी जर हे नाटक बघितलं आणि समजावून सांगितलं त्याला जर का असं काही कॉन्फ्लिक्ट होत असेल तर त्याचे दुष्परिणाम पुढे काय होतात हे कोणीतरी मोठ्यांनी सांगितल्याशिवाय त्या मोमेंटला त्यांना त्या कपलला कळत नाही म्हणून सगळ्यांनीच ते बघायला पाहिजे मी तर म्हणेन नवीन लग्न झालेले आहेत ना त्यांनी तर मुद्दामून बघायला पाहिजे आता नवीन लग्न झालेलं ह्या नाटकातलं घटस्फोट ऐकून बायको हो तिकीट नका काढू लगेच की उद्या घटस्फोट व्हायचंय का तर ते असं होऊ शकतं पण हे बघितल्यानंतरच लोकांना कळेल की हा विषय काय आणि ह्या विषयाचा स्वतःवर काय परिणाम करून घ्यायचं आहे कुठल्याही म्हणजे त्या स्टेजला असणारे नॉर्मल कपल जे असतात ते असा विचार कधीच करणार नाही आणि जुनी लोक आहेत तर ती घटस्फोटाविषयी तर कधीच विचार केलेला नाही रेअर घटस्फोट झाले असतील पण तरुण पिढी जी आत्ताची आहे त्यांना या हे नाटक बघून खूप विचारपूर्वक ते पावलं टाकतील ह्याच्यामुळे आणि मला वाटतं प्रत्येकाने साठी जगणं थोडं कमी करून दुसऱ्यासाठी जगायचं ठरवलं तर या गोष्टींचं प्रमाण आपोआप कमी होईल आणि ज्यांना मी किंवा माझं आणि मी टाइम माझी स्पेस अशा गोष्टी असतील त्यांनी शक्यतो लग्न वगैरे हे विषय अवॉइड करा कारण एकदा लग्न म्हणलं की दुसऱ्यासाठी जगणं आलं स्वतःच्या गोष्टी सॅक्रिफाईस करणं आलं आणि ते तुम्हाला या नाटकात बघायला मिळेल की एक नातं जेव्हा दुसऱ्या नात्यासाठी गोष्टी सॅक्रिफाईस करतं आणि सगळ्यांच्या चा चा चांगल्यांसाठी काहीतरी निर्णय घेतं तेव्हा कसं छान कुटुंब उभं राहतं हे तुम्हाला या नाटकातून बघायला मिळेल आणि मला असं वाटतं ना की लग्न म्हंटल ना की थोड्याशा ऍडजस्टमेंट असतात म्हणजे कुठलाही माणूस परफेक्ट नसतो की मी परफेक्ट नाही आहे किंवा माझा नवरा परफेक्ट नाही आहे पण आपण थोड्याशा ऍडजस्टमेंट केल्या ना की कधीतरी मी एक पाऊल मागे घेते कधीतरी एक पाऊल त्याला पुढे घेऊ हो देते तर ह्या गोष्टी जर काय आताच काय झालं सगळ्यांना इन्स्टंट पाहिजे असतं म्हणजे नाही चाललं तर वेळ नसतो द्यायचा त्यानं नाही चालला ना चला आता आपण वेगळे होऊया तर हे पूर्वीच्या रिलेशनशिप्समध्ये नव्हतं ते ना एकमेकांना समजून घ्यायचे की ठीक आहे माझे जे काय मायनस पॉइंट्स आहेत ते, ते तो ऍक्सेप्ट करायचा नवरा त्याचे मी करायची पण चांगले पॉइंट्स पण आहेत ना त्याच्याकडे मग कधी कधी सांगतात त्याच्यामुळे कुठे ते मला असं वाटतं फास्ट झालेलं आहे म्हणून याची गरज जास्त करायला वेळ मिळत नाही खर तर हे कपल जे आहे आमच्या नाटकातलं देशपांडे आणि सुशीला देशपांडे हे कपल बघून प्रेक्षकांना कळेल की जेव्हा एखादं कपल स्वतःच्या सगळ्या गोष्टी सोडून पुन्हा एक दुसरा निर्णय घ्यायचं ठरवतं आपल्या मुलांच्या सुखासाठी तेव्हा ते कुटुंब कसं उभं राहतं कारण ते स्वतःच्या सुखाचा विचार नाही करतात आपल्या मुलांचा विचार करतात आणि मग ते छान एकमेकांची कसं जुळवून घेतात या वयात सुद्धा लग्न करायचा निर्णय घेऊन कसं छान एकमेकांची जुळवून घेतात छोट्या छोट्या गोष्टी घडतात त्या एकमेकांना कशा समजावून सांगतात कसं समजून घेतात हे या नाटकात तुम्हाला बघायला मिळेल खर तर या नाटकात घटस्फोट कुठेच दिसत खरं ते घटस्फोटा नंतरची गोष्ट आहे आई आणि मुलाची गोष्ट आहे आई आणि मुलाची गोष्ट आहे त्यामुळे घटस्फोट म्हटल्यानंतर लोक घाबरतात पण त्याच्यानंतर काय घडत ते सगळं अख्खा आमचं नाटक आहे सर हा विषय तुमच्याकडे जेव्हा आला की तुम्ही प्रमुख भूमिकाही साकारायची आहे आणि दिग्दर्शनही करायची आहे खरं तर तर दिग्दर्शक म्हणून तुम्ही या नाटकाकडे सगळ्यात आधी कसं पाहिलं मुळात मला या नाटकाचा जर्म खूप आवडतो जे ह्या हे नाटक त्या लेखकाचं पहिलं आहे पहिलंच त्याचं नाटक आहे त्याने लिहिलं भरपूर लिहिलं होतं खूप मोठं नाटक लिहिलेलं होतं ते मी छान एडिट करून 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 आणि छान मुळात कास्टिंग खूप उत्तम राहते त्या नाटकातले जे कॅरेक्टर्स आहेत हे दोघे ही दोन्ही मुलं इतकं परफेक्ट अप टू द मार्क कास्टिंग झालं त्यामुळे ते परफॉर्म होत आहे पण ते करण्यापूर्वी हे सगळे जमवण्या म्हणजे ही सर्कस प्रोड्युसरनी जमवण्यापूर्वी त्या स्क्रिप्टवर मी आणि लेखकांनी खूप काम केलं काय हवं आहे काय नको काही अपडेटेड गोष्टी होत्या की ज्या लोकांना नाही तिथे झालेले भाजपात पुढे सांगा अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या तर त्या सगळ्या एडिट करून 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 ह्याला छान वाचून दाखवून आणि मग ते जेव्हा त्याचं वाचन मी केलं तेव्हा मग ते स्टेजवर उभं राहिल्यानंतर मग काय बारीक सारीक इकडे तिकडे होतंच पण बेसिकमध्ये ते नाटक आणि ते झाल्यानंतर मेन करणार कोण तर आमचे निर्माते त्यांना ते आवडायला पाहिजे ना पण पहिल्या रीडिंगमध्येच त्यांनी मला फस्ट ॲक्ट झाला म्हणजे पहिला अंक झाल्यानंतर सांगितलं राजन तुम्ही पुढे जा हो माझा दुसरा अंक आहे ते म्हणाले नाही असा जन्म आम्हाला खूप आवडलेला आहे तुम्ही कामाला लागला तर ते असे निर्माते म्हणजे माझ्यावर खूप विश्वास असलेले निर्माते कारण याच्यावर काम खूप होतं या नाटकावरती हे नुसतं नाटक आवडलं त्यांनी आणलं आणि आम्हाला आवडलं असं नव्हतं आणि हा विषय आत्ता चालू आहे की आपण बघतो की घटस्फोट हे मोठ्या प्रमाणात होतात आणि जसं आदितीने म्हटलं तसं की एक पाऊल मागे आणि एक पाऊल पुढे कोणी घ्यायचं काय एक इगो राहतो शेवटी एक ऍडजस्टमेंट आहे शेवटी दोघांनी तो संसार करायचा पण आता असं झालं का एक विषय थोडासा असला तो तो हो थो। तरी तो खूप मोठा होतो मग कोणतरी एक मोठा करतो आणि मग तो अजून दुसरा पण मोठा करतो आणि त्याच्यातून म्हणजे एकदा लग्न झालं की तीन महिन्यांनी चार महिन्याने घटस्फोट हे प्रमाण वाढले आणि हे जेव्हा नाटक आलं तेव्हा असं मला वाटलं की हा खरंच विषय आत्ता घेण्यासारखा आहे पण हे नाटक नुसतंच वाचलं आम्ही त्यांनी वाचून दाखलं आणि आम्ही वाचलं घेतलं असं नाही त्या नाटकात खूप काम केलं राजेंद्रने प्रचंड काम केलं तेव्हा हे नाटक उभं राहिलं आणि ते काम करतात नाटकात ते एकदम झोकून करतात नाटकावर कारण माझं प्रपोजल पण असंच नाटक झालं तेव्हा ते एक चांगली कलाकृती लोकांच्या समोर येते त्यांचं म्हणणं असं असतं मी किंवा त्यांच्या एकंदर मी बघितलं की ते करतात ते मनापासून आणि झोकून देऊन करतात तेव्हा ते लोकांना आवडतं मग एक नाट आत्ता आपलं नाटकसुद्धा वे प्रत्येक एक प्रेक्षक सुद्धा वेगवेगळ्या वेग दिवशी येतो एक एक की एकदा विषय आवडला एकदा सेटिंग आवडलं पण ड्रॉप सायलेन्स असतो की दुसरा अंक होईपर्यंत प्रचंड म्हणजे आत्तासुद्धा मला बऱ्याच लोकांनी सांगलं एक अंक बघितल्यानंतर कल्पना येत नाही की दुसरा अंक असा होता आणि प्रत्येकाने का बरं राजन काम करून घेतलं पण त्याच्या त्यांनी आर्टिस्टनी पण खूप मेहनत घेतली मग तसंच आमचं नेपथ्य किंवा सगळ्याच गोष्टी खूप सुंदर झाल्या म्हणून ते नाटक शिफी ना। नाटक हे वर्क आहे मी भले ह्याचा शीपचा कॅप्टन असेल पण शीपमधला बाकीचा स्टाफ जो असतो तो, तो जर का नीट नसेल तर शीप नीट नाही झाला ती दुबईचीच आहे तो एकटा माणूस नसतो तिथे एकटा माणूस सुरुवात करतो पण ह्या सगळ्यांची साथ असेल ना सगळ्याच डिपार्टमेंटची जसं कल्पनाताई काही म्हणाला आहे तसं सेटी म्युझिक लाईट ह्या सगळ्याचं जेव्हा कॉर्डिनेशन नीट होतं आणि ते प्रॉपरली जेव्हा एक्झिक्यूट होतं तेव्हाच नाटक तुमच्या प्रेक्षकांच्या अंगावर येतं ता। आणि त्यांना ते भाव होतं आणि ते नाटक नेहमीच म्हणजे माझी माझं नेहमी म्हणणं असतं की ते लोकांना बघताना हे घरात चाललं आहे हे सेट बनवलं आहे आणि एका स्टेजवर आम्ही बघतोय अशी कोणाची रिॲक्शन येत नाही शक्यतो त्यांना वाटतं आम्ही हे कोणाच्या तरी घरातच बघतोय नाटक तर ही माझी ॲज ए डिरेक्टर म्हणून बऱ्यापैकी खासियत आहे की ते लोकांना वाटतच कामा नाही की हे आपण चार भिंतीत कुठेतरी बाहेर बघतो नाही तुमच्या समोर घडते त्यामुळे लोक विसरतात या सगळ्या गोष्टी आणि यांची खासियत आहे प्रत्येक नाटकात काहीतरी वेगळेपण पण जसं <laughs> प्रपोजल मध्ये ट्रेन आली लिफ्ट आपल्या नाटकात लिफ्ट आहे आणि खरोखर म्हणजे ते लिफ्ट समोरून बघताना खरंच छान वाटत स्मूथली ती ऑपरेट होते खूप छान म्हणजे पावसाळ्यात आमची लिफ्ट बंद होते कारण सगळ्या पाठी नाही साठत लाकूड फुटत दरवाजे उघडत नाही बंद होत नाही मग आम्ही ना तिथे बाहेर पाठी लावायचं ठरवलंय लिफ्ट बंद होत होत पण अशी वेळ आलेली नाही पण ते खूप आमचा तो इकबाल नावाचा बोर आहे खूप छान छान करायचं ह्या घटसोडासारख्या संवेदनशील विषयावर काम करताना कधी कर असं भावनिक दडपण येतं का कोणाकडून तुम्हाला असं काही वाटतं की आपल्या भावना दुखावल्या जातील किंवा प्रेक्षकांमध्ये असं काही खरं तर ते प्रेक्षकांना येणं अपेक्षित आहे आम्हाला भावनिक दडपण कारण हा विषय इतका संवेदनशील आहे की त्याचा खरंच प्रेक्षकांच्या मनावर थोडासा परिणाम व्हावा ही आमची इच्छा आहे जर कोणी असे बसलेले असतील की जे विचार करत आहेत की आपण असं करू तर त्यांनी तो विचार बदलावा त्याच्या ते, पलीकडे आम्ही कलाकार म्हणून काय करू शकतो हे जर आम्ही कोणासाठी करू शकलो कारण आम्हाला असाही अनुभव आला आलाय मध्ये एक काका आले होते एकदा आणि ते फार थरथरत होते आणि ते बसले पाणी प्यायले आणि म्हणाले माझी सात वर्षाची मुलगी उद्या हो माझी कोर्टात तारीख आहे तुमचं नाटक बघून मला असं वाटलं की मी हे आधी बघायला हवं होतं नाटक कदाचित आम्ही हा निर्णय घेतला नसता तर हे जर प्रेक्षकांना फील झालं तर कलाकार म्हणून आमच्यासाठी दुसरं काय असणार पण हे नाटक आपण करतोय पण असं म्हटलं जातं बाहेरून सुद्धा की आपल्याच इंडस्ट्रीमध्ये एंटरटेनमेंट इंडस्ट्रीस जास्त होतात काय काय बोलणार नाही खरं काय सॉरी मी ब्रेक करतो मला <laughs> वाटतं सगळीकडे होतं फक्त आपलं चर्चेत येतं <laughs> कारण आपलं मीडियावर दिसत आपल्याकडे <laughs> झालं की आपण ते मीडियावर दाखवतो म्हणून आपलंच जास्त होत असं वाटतं पण कॉर्पोरेट मध्ये याच्यापेक्षा खूप जास्त होतं मला असं वाटतं की केला होता त्याच्यामध्ये कॉर्पोरेट हे सगळ्यात जास्त आहे की तिकडे जास्त प्रमाणात असे होतात पण ते कधी येत नाहीत लोकांसमोर त्याच्यामुळे पण मला असं वाटतं की हे क्षेत्र आपण आपणच त्याला असं कुठेतरी नाही असं हे करतो आणि खूप लोकांना असं वाटत असतं की हे माझ्या घरात नाही व्हायला पाहिजे समोर झालं तरी दुसऱ्याच्या घरात झालेलं म्हणजे काहीना आनंद होतो सुप्त आईना दुःख पण होत असेल पण ते माझ्या घरात नको असं प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाला वाटत असत ही गंमत आहे या नाटकाची सर जसं आता संग्रामने सांगितलं तसं सा प्रेक्षकांकडनं काहीतरी वेगळी प्रतिक्रिया वगैरे तुम्हाला आली आहे मला तर आले होते की ह्या ह्याच्यामध्ये सुशीला आणि माझा नवरा तर त्या ह्याच्यात ते म्हणाले की मी So, नवऱ्याच्या जागी आहे उलट झालं होतं की माझी बायको माझ्या बाय ती मला फिजिकली त्रास देते ती मला छळते इथे जसं माझ्या नवऱ्याने केलंय सुशिलाच्या नवऱ्या नवरा जसा आहे तसं ते माझी बायको असं करते मला मारते वगैरे किंवा माझ्यावर खोटे आळ घेते आणि आता तिने डिव्होर्सची केस आहे आणि माझा मुलगा आहे त्यांना मला फाईट करायचंय की मला प्रूव्ह करायचंय की मी खरं आहे आणि ती हे सगळं खोटे आळ माझ्यावर टाकते असं सुद्धा होत झालेलं ऑडियन्समधनं होतं काय ना की ऑडियन्समध्ये दे बऱ्याच वेळा बायका भरपूर असतात पुरुष असतात नॉर्मली पुरुष पुरुषाची नाटक बघताना रडण्याची प्रवृत्ती पण खूप पुरुष जेव्हा आम्ही आत्ता रटन कॉल घेतो ना ते अशी समोर येतात मी रडलो बघा अशी सांगणारे खरोखरच इतके पुरुष आहेत बायका तर रडतातच पण पुरुष रडतात याचा आम्हाला ते म्हणाले आम्हाला आनंदही नंतर झाला पण ते बघत अस आम्हाला मात्र रडायला ते हे नाटकाचा सक्सेस आहे तर लोकांनी रडण्यासाठी नाही तर ते एन्जॉय करण्यासाठी म्हणजे रडतात म्हणजे त्यांचा असं होतं की घळा घळा रडतायत असं नाही कुठेतरी आपले डोळे पाणावतात ना भेटत भेटत एक पार्ल्याच्या प्रयोगाला एक लेडी भेटल्या होत्या मला आणि त्या म्हणाले होत्या की तुमच्या नाटकातली मी सुशीला आहे आणि माझा विनय आता दुबईला असतो असं त्यांनी मला पार्ल्याच्या प्रयोगाला भेटून सांगितलं सो पण असे येतात अनुभव की प्रेक्षक ते फील करत आहेत आणि खूप ज्यांना रिलेट होईल असे लोक येऊन बघत आहेत पण आणि एकही प्रेक्षक आत्तापर्यंत बोलू नाही काय त्रास देणार एकही नाही प्रत्येकाची एन्जॉयमेंटची व्याख्या वेगळी असते काही हास्य नाट्य नाटकं असतात ते खूप हसतात त्यातनं ते रिॲक्ट होत असतात <laughs> काही जणं अशी सिरियस टाईपची नाटकं बघतानासुद्धा रडतात तीसुद्धा त्यांची एंटरटेनमेंट आहे काही जणांचा डिवोर्स होऊन सेकंड मॅरेजला तयार नसतात तर मग अशा वेळेला असं पण आपण बघतो की सेकंड मॅरेज करून सुद्धा सक्सेस म्हणजे होऊ शकतो किंवा फॅमिली चांगली मिळू शकते म्हणजे पहिली फॅमिली अशी मिळाली दुसरी अशी मिळेलच असं नसतं ना पण पहिल्या ह्याच्यात ना त्या बाईला असं वाटतं की आता दुसरं नको करूया तर मला वाटतं हे नाटक बघून तोही एक निर्णय सेकंड मॅरेज पण करू शकते करू प्रोव्हाइडे फॅमिली मिळू शकते ना त्यांना <laughs> नक्कीच पण आज जे घडलं की एक मुलगी प्रेक्षकांमध्ये लहान मुलगी रडत होती असे अनेक अनुभव येत असतील oh. पण क्षणात ते प्रेक्षकांमधल्या मुलीला शांत करून पुन्हा आपल्या भूमिकेत तुम्ही शिरलात हे फार फार आकाशात टाकलेले नाही असं बरंच वेळा घडत काही आर्टिस्ट असतात ना ते चिडतात घेऊन टाकायला बाहेर असे आम्ही बघितलेले आहे प्रेमाने सांगितलं ना तर ते लगेच घेऊन कारण काय नाही पाच मिनिटापर्यंत आम्ही ते सगळे ऐकत होतो त्या मुलं हा पण मला म्हणाल काका तुम्ही काय करायचं पण नंतर नंतर मलाच इरिटेट झालं म्हणून मी आणि मला ती मुलगी आणि तिचे आई वडील दिसत नव्हते कुठे ती मागेच बसले होते आणि तिकडनं ती पोरगी होती पण ती गेले काय आणि नंतर आले हा मी बघितले पण मी शांत झाली होती तिच्या आईने सांगितलं असे खूप अनुभव येतात फोन वाचतात कित्येक वेळेला दहा हजार वेळा सांगून सुद्धा आम्ही की फोन वाजवू नका तरी सुद्धा ते वाचा आहे म्हणून किंवा कुठल्याच नाटकात कुठल्याच प्रेक्षकांनी तो, तो सायलेंट वर ठेवायलाच पाहिजे बरं नाटकाबाबतीत असं क्वचित होतं की एखाद्या नाटकाचं नाव बदललं जातं सो so, याचं या नाटकाचं नावसुद्धा आधी वेगळं होतं आणि त्याच्यानंतर महिन्याभरानंतर बदलण्यात so, आलं सो त्यामागचं असं काही स्पेसिफिक रिझन होतं किंवा हा नवीन नाव हे नवीन नाव ठेवल्यानंतर काही स्पेशल असं म्हणजे किंवा वेगळं काही इम्पॅक्ट तुम्हाला जाणवलं हो हो हे नाव बदलल्यानंतर ना पण खूप लोकांनी आम्हाला विचारलं जे वर्ष विचारलंच तसं आधीचं पण बरं होतं हे का पण हे आम्हाला जास्त हे पण जास्त चांगलं वाटतं पण काही जण आताही म्हणत आहेत ते मस्त होतं अरे हे कुठली पद्धत आहे त्याच्या काही <laughs> तर आता ही दोन्ही नावांच्या व्यतिरिक्त आणखीन एक तिसरं नाव काय आहे ना सेन्सॉर बोर्ड हे तीन नावं बदलायला आलं होतं आमची ऑलरेडी दोन बदलून झाली एकच बदलून झाली त्यामुळे आता आम्ही अजून एकदा बदलणार आणि त्याचं ते नाव आता डिक्लेअर नाही करत निर्मात्यांबरोबर बसवून ते फायनलाइज करायला त्याच्यानंतर ते पण आम्ही बदलू कारण घटस्फोट ह्या नावामुळे जर का काही तरुण लग्न झालेले कपल असेल आणि ते घाबरून जात असेल तर ते नको आहे ते यायला पाहिजे म्हणजे ते पुढचं डिसिजन कधीच घेणार नाही कारण त्या घटस्फोट्या या शब्दामुळे असं वाटतं की खूप सिरियस नाटक असेल आणि बापरे कोण डोक्याला त्रास करून घेणार पण हे नाटक सिरियस नाही आहे हे नाटक तुम्हाला खेळवून ठेवतं हो त्यात थ्रिल आहे पुढे काय घडणारी उत्सुकता वाटते तुम्ही हसता असता हसता डोळ्यातून पाणी येतं त्यामुळे तो सगळ्या भावनांचा कल्लोळ तुम्हाला अनुभवायला मिळतो प्रेक्षक म्हणून पण नावामुळे बऱ्याच असं वाटतं की हे सिरियस आहे किंवा बापरे कुठे जायचं आता दिवाळी असेल करा असं वाटले घटस्फोटाची गोष्ट बघायला कुठे तर म्हणून आम्ही कदाचित निर्णय निर्णय घेऊ तिसरा नाव आम्ही म्हणजे कल्पना ताई विलासराव यांच्याशी बसून बोलून आम्ही ते पण लवकरच ठरवू पण याच्यामुळे प्रेक्षकांचा गोंधळ वगैरे उडणं असं होत मी काय करतो तुम्ही नीट जाहिरात बघितली तर आत्ताचं जे नाव आहे गोष्ट तिचे घटस्फोट आहे किती खाली बारीक असतं आधीचा आधीचं नाव नाही तर प्रेक्षक फसलाच आहे त्यांनी जर का ते वाचलं असेल आणि तो बघायला आला आणि झाल्यानंतर जर का ते मारायला आले तर आम्ही ती जाहिरात ठेवतो जाहिरात <laughs> आम्ही ठेवतो बघायचं नाव लिहिलं नीट वाचा आणि या पण त्यांनी पुन्हा बघितलं म्हणून त्यांना उलट आवडेल ना। हजगत नाही होणार वेगळ्या ना। दृष्टिकोनातून बघतील मग सगळ्यांबद्दल सांगत होता काय किस्सा घडला होता का घरी आताच ते सांगत होता की बघितलंय आम्ही ते घडलंय काही नाव चेंज केलं नाही नाही हा आपण मी सांगतो असं एखाद्याला होऊ शकतं ना की ज्यांनी आधी या नावाने नाटक बघितलंय आणि त्याला कळणार नाही की त्याला वाटेल वेगळं नाटक आहे म्हणून आणि ते बघायला आले आणि अरे हे तर तेच नाटक आहे असं नाव वेगळं दिसतं आणि ते शेवटी विचारला भावना त्यांना येतं का कि तुम्ही नाव बदलून बसून तेच नाटक आम्हाला परत नाटकाचा विषय काय म्हणू आपण गंभीर नाही म्हणू पण थोडं सिरियस आहे अशा लहान मुलांना आणि लहान मुलांनी खरं तर लाफ्टर काढलंय मध्ये मध्ये कशी निवड झाली लहान कलाकारांची बालकला आपले बालकलाकार तर हे सगळे सिरियल मध्ये काम करणार आहेत सगळे म्हणजे आता

रॅन्डम गाणं वगैरे असं तुमचं ऑफ कॅमेरा रिहर्सलच्या वेळेला की गाऊन दाखव वगैरे असं होतं बोल ना एवढ्या दिवसात चांगली गाते ती छान पण चांगला पण खूप छान काम करत आणि प्रामाणिक पोरायचं काम करणं हे मुलं नाही पण हे तर प्रोफेशनली करतायत पण ती सगळं आपलं जीव होऊन काम ह्याच्यातून काम करते तेव्हा असं वाटतं की तिची तगमग झालेली तिचं जो तिचं ती तिच्या लाईफ मध्ये त्या नाटकातल्या लाईफ म्हणजे असं वाटतं तिचं बघताना ती रिअल वाटायला लागत रिअल नाही लोकांपर्यंत पोहोचणारच नाही म्हणजे लोकांना खरं वाटणारच नाही आम्हाला टाकायला काही वेळ नाही लागणार स्टार्ट सूट पण नाही आणि मला असं वाटतं ना प्रत्येक प्रेक्षक जो त्याला काहीतरी वेगळं मिळतं म्हणजे कोणीतरी आईशी रिलेट करतं कोणी वडिलांशी करत कोणी ह्याच्याशी करेल कोणी त्या श्रीशी करेल कोणी हिच्याशी करेल त्याच्यामुळे कोणाला काय मिळेल त्या ह्याच्यातनं ते सांगता येत नाही पण प्रत्येकाला काहीतरी ह्याच्यातनं मिळतच असत तुम्हाला सगळ्यांना तुम्ही पण अपील करा लोकांना त्याच्यात तुम्ही जे आमच्यावर <laughs> या जा बघा तुम्हाला प्रत्येकाला आपल्या कॅरेक्टरला काही सल्ला द्यायचा असेल तर तुम्ही काय देणार तुमच्या स्वतःच्या कॅरेक्टरला सल्ला तुम्हाला स्वतःला सल्ला द्यायचा आहे तुमच्या कॅरेक्टरला तर काय द्या उत्तम काम कर लोकांना तुझं काम ते कॅरेक्टर राजन तावाडे नसून तो काय नाव आहे माझं मनोहर देशपांडे आहे असा लोकांना वाटते की इतकं उत्तम काम मी करायला पाहिजे कमी पडत असेल पण ते प्रत्येकाने तसंच केलं ना तरी आज सल्ला त्या त्या स्वतःच्या कॅरेक्टरला असेल पण दिग्दर्शक सोबत काम पण करतात ते पण रिहर्सलच्या वेळी ओरडा वगैरे मिळालाय का आदित्य संग्राम कसे आहेत दिग्दर्शक नाही ते पर... प्रेमाने रागवतात ते असे रागवत नाही म्हणजे मी <laughs> तर राजन दादांबरोबर किती वीस वर्षांची होते तेव्हा मी एकांकिकेत त्यांच्याबरोबर काम केलं होतं आणि आता इतक्या वर्षानंतर मला असं वाटलं वाटलंच तर आपली एकांकिका आहे म्हणजे इतका काळ गेला जरी असला तरी मला अजिबात नाही की Actually, <laughs> मी इतक्या वर्षांनी त्यांच्याबरोबर करते ह्याच्यातच मला असं वाटतं की सगळं आलं ऍक्च्युली मी पण वीस वर्षाचा असतानाच मन उद्याच्या नावाचं सोळा वर्ष झाली आणि त्यामुळे असं कधी वाटत नाही की म्हणजे ना ते घरातलेच वाटतात की आपल्या घरातले ते काका आहेत किंवा बाबा आहेत असंच ते मला राग येणार नाही का डिरेक्टरला कोणी वाईट काम केलं तर तो येतो त्यांनी चान्स नाही दिला पण आता हे माझ जवळजवळ पंचेचाळीसावं नाटक आहे एकोणीसशे पंच्याऐंशी ते दोन हजार पंचवीस हे माझं मराठीतलं व्यावसायिक पंचेचाळीसावं नाटक ऍज अ डिरेक्टर म्हणून पहिलं माझं नाटक एकोणीसशे पंच्याऐंशी साली सविता दामोदर परांजपे ते माझं पहिलं दिग्दर्शन व्यावसायिक व्यावसायिकमध्ये त्याच्यानंतर त्याचपोपर्यंत माझी पंचेचाळीस हे पंचेचाळीसावं नाटक पण ते एवढ्या नाटकात का सगळेच काही ग्रेट कलाकार नाही भेटले ना त्यामुळे जे वाईट करायचे ते त्यांना मी मला ना चार लोकांच्यात कोणाचा आर्टिस्टचा अपमान करायला <coughs> नाही मी कोपऱ्यात घेऊन झालो त्याला आणि त्याला सांगतो की अत्यंत घाण काम ते फक्त त्याच्याच कानात

आणि दुसरी गोष्ट एक राजेंद्र बरोबर काम करण्यात की कधी आम्ही जर त्यांना सांगितलं की बाबा दादा आपण हे असं काहीतरी करून बघूया काय तर त्यांचं कधीच काही म्हणणार नसतं ते हो असेल ना करून बघूया झालं चांगलं तर चांगलं आहे नाही तर नाही सांगतात काही दिग्दर्शकांचं असं असतं की नाही तुम्ही काही सजेशन नाही द्यायचं मी सांगेन ते करायचं पण ह्यांच्याकडे अजिबात नसतं नाही आवडलं तर ठीक आहे ना आपल्याला नाही पण आवडलं तर ते मान्य करतात हे खूप छान आहे उत्तम ऍक्टर असतात ना एक गोष्ट सांगितली ना मला हे दाखवतात की ज्याच्यातनं तुम्हाला पाहिजे ते घ्या असे हे आहेत काही जणांना दहा गोष्टी सांगून सुद्धा एक असेही खूप ऍक्टर आता आपल्या याच्यात वरपर्यंत छान पोचलेले पण आहेत पण त्यांचं सगळ्यांच मी हे घेतलेलं माझ्या बरोबर लोकांनी काम केले मला असं वाटतं का म्हणजे मी अनुभव तुमचा घेतला तरच पुढे जात आहे ते पुढे जात नाही रिडिंग मध्येच त्यांना तिथेच कळतं हो कुठे काय कुठे काय आणि किंवा बाकी त्यांना माहिती असत आणि अजून एक काय असते परफेक्ट अजून एक त्यांच्या बाबतीत सांगायचं तर ते स्वतःवरती सॅटिस्फाईड नसतात कधीच एक तर एवढे वर्ष काम करून पण त्यांचं काम कुठेही ओल्ड स्कूल नाही वाटणार तुम्हाला की अरे जुन्या पद्धतीचं नाटक बसवलं कारण ते रोज बसवतात आणि दुसऱ्या दिवशी त्यांनाच ते आवडत नाही ते परत ते अपडेट करतात आणि ही खूप चांगली गोष्ट आहे की, की मी म्हणजे हे मस्त ते येऊन ते चार वेळा बदलून बघतात की नाही नाही हे जास्त बेटर वाटतंय नाही नाही हे जास्त बेटर वाटतंय आणि मला वाटतं तशाच दिग्दर्शकाबरोबर काम करायला मिळणं हे ऍक्टर म्हणून भाग्य म्हणजे आम्ही किती बदललंय म्हणजे आम्हाला काय होत वेळा बदल हे कधीच कंटाळले नाही मला का आवडायचं नाही हे सगळं बदलायला कारण हे कधी दोघे कधीच कंटाळले फॉर सगळेच ऍक्टर किंवा कानात एकमेकांनी <laughs> को कधी कोणी केलं <laughs> सिन्सियर ऍक्टर असतात ते कारण त्यांना माहित आहे ह्याच्यात बॅक ऑफ द माइंड काहीतरी आहे ते मग ते देतात की मला कोणी कधीच बोलणार नाही तो बोलत तर किती गोड काम करते की नाही हा आणि हे पात्र आमचं इव्हन लिफमन आमचा काय काम करतो इंग्लिश मध्ये बोलायला लागला हल्ली पूर्वी हिंदीत होता त्याला एक पाच प्रयोग आधी मी सांगितलं हे थे ना थे थे थे। ते ना तुमच्या बिडग्याची मजा येत नाही इंग्लिशमध्ये बोल मग मी काय बोलतो बोल काय येत ते मग हा आता पोचलेला गडी येत आहे त्यांनी त्याला हे सांगितलं हे अशी अशी वाक्य बोल मग त्याला बिहारी येते आता बिहारबद्दल आणखीन सांगेल लक्षात सर दोन वेळा दुसऱ्यांदा आता नाव चेंज होतं नाटकाचं याचा जर सिक्वेल आला तर काय नाव ठेवाल अजून ह्याच सुचत नाही आम्हाला सिक्वेल म्हणजे काय होईल

आमचं आव्हान एकच आहे की आम्ही हे सगळं जे करतो ते तुमच्यासाठी करतो एवढे उत्तम निर्माते आहेत आमचे उत्तम टीम आहे आमची जे आमच्या पाठी कायम उभे आहेत तर एवढीच एक प्रार्थना आहे किंवा एवढीच एक की तुम्ही या नाटक बघा आमचं हे वेगळा विषय आहे तुमच्यासाठी आम्ही आहोत तुमच्यामुळे आम्ही आहोत त्यामुळे तुम्ही आलात तर आम्हाला खूप आनंद होईल हे नाटक बघून घरी जाताना तुम्हाला असं वाटणार नाही की आपण पाचशे रुपयाचं तिकीट काढून पैसे वाया घालवले कारण तुम्हाला एक समाधान मिळेल आणि काहीतरी घेऊन तुम्ही घरी जाल हे नाटक तुम्ही घरी गेल्यावर पण थोडा वेळ तुमच्या स्मरणात राहील याची आम्ही गॅरंटी देतो तुला काय वाटतं नाही तुम्ही कुठेही प्रयोग असला तरी नक्की या बघायला नाही हेच म्हणणं आहे तेच माझं म्हणणं आहे तुमच्या घराजवळ जे जे कुठलं थिएटर असेल नाटकाचं तिथे या बघा तो एक्सपिरियन्स घ्या त्या नाटकाचा हो यंग जनरेशन तुमच्या जनरेशन हे नाटक खूप बघायला पाहिजे त्याच्या बऱ्याच्या मुली मला दिसतंय अजून तर ते सगळं आज नाटक बघून सगळे खूश झालेले आम्ही सात